सगळ्या गोष्टी दिल्या आहेत.
नाही पण आमचं नियोजन तर घ्यायला पाहिजे कोणतरी.
आमच्या हाती करू बरोबर आहे, हात आमची ना. हात करू ना.
नाव सांगा ना. हा? नाव सांगा ना.
तिकडं लांब कशाला थांबायचे?
2 मिनिट थांबा ना तुम्ही.
आम्ही कायदेशीर मार्गाने तुम्हाला सांगतोय, तुम्ही लोकांच्या संविधानिक अधिकारावर गदा आणू नका. तुम्हाला रस्ता अडवता येत नाही. तुम्हाला रस्ता अडवता येत नाही.
अरे रस्ता अडे ना तो सर, रस्ता रोको आंदोलन आहे.
रस्ता अडवता येत नाही तुम्हाला.
चोऱ्या करायला त्या रस्ता अडवून.
लोकांच्या संविधानिक अधिकारावर गदा आणू नका.
मध्ये येऊ नका.
अहो,
सामान्य लोकांना त्रास व्हायला तुमच्यामुळे.
लोकांच्या हिताचं आंदोलन आहे.
तुमच्यामुळे सामान्य लोकांना त्रास व्हायला लागलाय.
अहो, सामान्य लोकांना अन्याय झाला म्हणून आम्ही हे आवाज उठवतोय.
सामान्य लोकांना बाजाराला जायचंय, रस्ता अडवतोय.
सामान्य लोक आले तक्रार. अहो,
आणि आम्हाला दिसतंय ते.
आम्ही तुम्हाला ऐक हो, आणि ज्या संबंधित विभाग आहे ना या
कोणी यायची गरज नाही, आम्हाला दिसायला नाही समोर तुम्ही रस्ता अडवताय.
लाखो लोकांवर अन्याय.
चौक या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे, परंतु पोलिसांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं हा रस्ता रोको करण्याचा त्यांच्यावर निर्बंध आणि प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा प्रयत्न केला. काय या ठिकाणी तुम्ही रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, परंतु रस्ता रोको झालेला नाही.
नक्कीच प्रशासनानं या ठिकाणी पोलीस बळाचा वापर करून आजचा रस्ता रोको आंदोलन हे मोडीत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आणि दुसरी गोष्ट, या आंदोलनाच्या अनुषंगाने आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रादेशिक अभियंता यांना आपण प्रति करून या आंदोलनाची हाक दिली होती. याच्यामध्ये उपअभियंता धाराशिव मंडळ यांनाही त्या ठिकाणी आपण प्रतिलिपीमध्ये हे केलं होतं. पण मुळामध्ये या मुख्य अभियंता साहेबांनी इथले कार्यकारी अभियंता स्वामी साहेब यांना या संदर्भातलं कळवलं होतं, पण त्यांना पूर्णपणे अंधारात ठेवून या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आजचं हे जे आंदोलन आहे हे मोडीत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. पण आम्ही नक्कीच इथं ही लढाई थांबणार नाही किंवा संपलेली नाही. पुढच्या काळामध्ये उद्याच या ठिकाणी माननीय अभियंता साहेब छत्रपती संभाजीनगर यांनी मला आताच बोलले आहेत की एकतर उद्या किंवा सोमवारी तुम्ही प्रत्यक्ष या, आणि अशा पद्धतीचं होत असेल तर आमच्या प्रशासनाचं बी त्या ठिकाणी चुकीचं आहे, पण आपण तिथं समोर बसू आणि चर्चा करू. आज आपण या ठिकाणी ज्या अभियंता मॅडम या ठिकाणी आल्या होत्या गीते मॅडम, त्यांनी ही जे काय आपल्याला चर्चा केली, लेखी काहीच दिलेलं नाही त्यांनी. उलट या ठिकाणी की आंदोलकांनी आम्हाला आजचं जे काही लेखी आहे हे लेखीच्या अनुषंगाने की आंदोलकांनी आम्हाला निविदा मागवली होती. निविदा आम्ही 1.5 महिन्यापूर्वी मागितली होती, निविदा त्यांनी दिली. त्याच्यामध्ये ते निविदा देण्यासाठी हे आंदोलन नव्हतं, हे आंदोलन आमचं बोगस रस्त्याच्या संदर्भातलं होतं. पण या अनुषंगानं या ठिकाणी जे कार्यकारी अभियंता अंबाजोगाई यांनी जे माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना एक पत्र काढलं, त्याच्यामध्ये प्रतिलिपी सुद्धा मला केलं की आम्हाला आर्थिक आणि मानसिक छळ करत आहेत. आम्ही त्यांनी आंदोलकांना जे काय आम्हाला मागितलं होतं ते आम्ही त्यांना दिलेलं आहे, पण आता जे काय आंदोलन करत आहेत त्याचा मानसिक आणि आर्थिक शारीरिक छळ होत आहे, त्यानुसार कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीची दिशाभूल या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्य
त्यांना तुमच्यावर डायरेक्ट असा आरोप केलेला आहे की तुम्ही त्यांच्याकडून पैशाची मागणी करताय, असं काय कुठला व्यवहार झालेला आहे किंवा तुमचं बोलणं झालेलं आहे?
असं जर असेल तर त्यांनी व्हायरल करावं किंवा आमच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि
तुमची बदनामी केल्याप्रकरणी तुम्ही दाद मागणार आहात का त्यांच्यावर काही?
नक्कीच ती बदनामी करण्यासाठी जे जे काय करता येते आम्ही कायदेशीररित्या आम्ही आमच्या सल्लागारांना विचारू त्यामध्ये काय करता येईल ते. मुळात आमची बदनामी करण्यापेक्षा आम्हाला एवढं बदनाम केलं की बदनाम शब्द सुद्धा लाजलाय. यांचं षडयंत्र दुसरं काय करू शकते ते. मुळामध्ये आम्ही तसे 10-5 रुपयासाठी आर्थिक व्यवहारासाठी किंवा ह्याच्यासाठी आंदोलन केलेलंच नाही. तसं आम्हाला करायचं असतं तर एवढा हे पसारा बांधायची गरजच नव्हती ना आम्हाला. दुसरी गोष्ट, आमचा लढा हा रस्ता ओरिजिनल चांगल्या क्वालिटीचा आम्हाला करून घ्यायचा आहे. या रस्त्याच्या अनुषंगानं आता पुढची जी काही आमची लढाई असेल ती एक कायदेशीररित्या वेगळ्या पद्धतीने आम्ही लढणार आहोत. मॅडमला गीते मॅडम म्हणल्या की आम्ही क्वालिटी या ठिकाणी 3 वेळा क्वालिटी चेक झाली या रस्त्याची, तर आम्ही क्वालिटी डिपार्टमेंटला सुद्धा कशा पद्धतीची क्वालिटी त्यांनी चेक केली आणि त्यांच्याकडे सध्या कोणते ते आता आम्ही मागवणार आहोत. या पुढची जी लढाई की कार्यकारी अभियंता म्हणजे मुख्य अभियंता छत्रपती संभाजी नगर आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मंत्री आहेत आणि पालकमंत्री आहेत यांना या सगळ्या पद्धतीचा आम्ही पेनड्राईव्ह मध्ये सगळे व्हिडिओ, सगळं फुटेज हे सगळं देऊ आणि त्या पुढची लढाई आम्ही पुढील दिशा ठरवू. आज जेवढं आमच्या आंदोलनामध्ये आज जे आम्हाला दिसलंय की या ठिकाणी पूर्णपणे भ्रष्ट भ्रष्ट शब्द, निष्कृष्ट, बोगस हे शब्द लागतील अशा भोंगळ पद्धतीचा कारभार असून सुद्धा यांचं नाक गेलेलं आहे प्रशासनाचं, तरी भोग सुद्धा हे 10% दाखवून कुठंतरी आंदोलन चिरडण्याचा हे जे काही यांचा प्रयत्न आहे ते नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये.
गेल्या या महिनाभरामध्ये गावोगाव फिरलात, या ठिकाणच्या ज्या काही रस्त्याची तुम्ही मागणी केली त्या रस्त्यावरून ज्या गावाची वाहतूक होते, जे गावाचे लोक त्या ठिकाणी दळणवळण करतात त्या गावांशी तुम्ही चर्चा केली, त्या लोकांशी चर्चा केली, परंतु सत्यता पाहता आंदोलनामध्ये लोक आलेले नाहीत. काय
नाही, कसं असतंय या ठिकाणी परळीच्या भागामध्ये आपण बघत आहात, यामध्ये तुम्ही आम्ही नक्कीच मला माऊली न्यूज चॅनल म्हणजे अशोकराव वलांडे हे पत्रकार नक्कीच खरं चौथ्या स्तंभाला एक सार्थ अपेक्षित असं तुमचं काम. या ठिकाणी पत्रकार, वकील, डॉक्टर, इथली सामान्य जनता पूर्णपणे या सत्तेच्या उन्मादाला, भ्रष्टाचाराला एवढी दबली की लोकच बाहेर यायला तयार नाहीत. एका एका गावात दोन दोन तीन तीन वेळा आम्ही गेलो, बैठका घेतल्या, सगळे घेतले, पण 50 माणसं सुद्धा या ठिकाणी आली नाहीत. की जोपर्यंत मी या ठिकाणी या भागातल्या परळीच्या भागामध्ये ही जी गुंडागर्दी, भ्रष्टाचार जर आम्हाला पायदळी तोडवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. शेवटी आंदोलन असो नाही काही असो, संख्येला महत्व दिलं जातंय. या ठिकाणी शंड झालेल्या या परळीच्या सिरसाळ्याच्या भागातल्या जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो, बांधवांनो, ह्या पवनेर डिग्रस रोडवर, सिरसाळा पवनेर रोडवर चालताना कित्येक लोकांचे जीव गेलेत, अपंगत्व आले, जाता येता तुम्ही किती शिव्या देत असताल तरी सुद्धा आज म्हणजे कपडे तुमचं म्हणजे कपडे सुद्धा सांभाळायला आले नाहीत. किंवा आम्ही माकडाच्या गळ्यात घंटी कुणी बांधायची, आम्ही घंटी बांधली पण वाजवाय सुद्धा तुम्ही यायचं धाडस करत नाहीत. मी पुन्हा एकदा विनंती करतो, आवाहन करतो सिरसाळ्याच्या भागातल्या लोकांना की आम्ही तुमच्या विश्वासाला सार्थ असं कायम या ठिकाणी लढत राहणार आहोत. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही कुठंच कमी पडणार नाही. आणि या रस्त्याच्या अनुषंगानं मी मागच्या वेळेला महिन्यापूर्वी अशोकराव तुमच्याच चॅनलवरती माझी बाईट अजून बी आहे की या रस्त्यासाठी कुठंच कधी कमी पडणार नाहीत. आम्ही याचा पाठपुरावा आम्ही शेवटच्या टोकापर्यंत आम्ही या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आम्हाला काय बदनाम करायचंय, काय करायचंय, काय करायचंय करू द्या. मुळामध्ये आज जे काही इथलं सार्वजनिक बांधकाम विभाग हे जे अंबाजोगाईच्या खालचं परळी आणि अंबाजोगाई हे करून करून काय करू शकतात, आपली बदनामी करू शकतात, ह्याच्या पलीकडे काय करता येईल. पण तुमचं नाक दाबण्याचं काम सुद्धा आमचं नक्कीच आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या सोक्ष मोक्ष आम्ही पैसे मागितले, आम्ही आर्थिक व्यवहार केला का काय केला ते सगळं उघड होईल. पण येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं हे एक षडयंत्र आंदोलन पाडण्याचं आहे. राजकारण असो की समाजकारण, यापूर्वीही लुगडे महाराजाला
आंदोलनाचा पुढचा कसा असणार तुमचा प्रवास? आता हे तुमचं आंदोलन जे आहे आज रस्ता रोको करण्यात आलेलं नाही किंवा करू दिलेलं नाही, आता या व्यतिरिक्त तुम्ही काय करणार? रस्ता रोकोसाठी तर परवानगी नाहीये किंवा पोलीस बंदोबस्तामध्ये ते करू देत नाहीयेत, मग तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय दुसरं वेगळं आंदोलन करणार?
नाही, आता आम्ही एक आता क्वालिटीची चाचणी झाली, पुढची चाचणी, त्या चाचणी डिपार्टमेंट कडून तो त्यांचा जो अहवाल आहे ते आम्ही पहिल्यांदा घेणार आहोत. दुसरी गोष्ट, ही लढाई आता आम्ही त्यांच्या दारातच करणार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे छत्रपती संभाजीनगर माननीय अभियंता साहेब यांच्याच दारात जे काही होईल ते होईल. यापुढे अशी रस्त्यावरली लढाई लढून यांना काही फरक पडणार, कारण आज जवळजवळ 60-70 पोलीस झाले आणि इथं आंदोलक 50 झाले, म्हणजे एका माणसाला दीड पोलीस असल्यासारखं अशा पद्धतीचं हे आंदोलन. नक्कीच आजचं आंदोलन हे इथल्या प्रशासन आणि सत्तेच्या उन्माद चढलेल्या भ्रष्ट अधिकारी आणि गुत्तेदाराच्या आदेशानुसार आमचं आंदोलन नक्की भरडण्याचा प्रयत्न केलाय, दाबण्याचा प्रयत्न केलाय, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या वेगळ्या पद्धतीचं नक्कीच आंदोलन आम्ही करू आणि हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा करून घेऊ, याची जिम्मेदारी तुमच्या आमच्या सहित सगळ्याची.
नक्की तुम्ही पाहू शकता, आंदोलनाचा पुढचा टप्पा हा वेगळाच असणार आहे. संभाजीनगरच्या त्या ठिकाणच्या कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी मांडलेली. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक लांडे, Mauli News Network, Shirsala, Beed.